पैसे घेतो, बाकी दुसरं काहीच नाही आपलं.
ओके, राईट.
मटेरियल
एकच जागा आहे जिथे तुम्हाला हँगिंग मूर्त्या मिळणार आहेत, म्हणजे सगळ्यात अप्रतिम असणार आहे त्यांचं.
पण लॉकडाऊनच्या आधीपासून करतो.
ओके
त्यातील फिफ्टी पर्सेंट बुक झालेले आहेत. शेट
ओके, अच्छा, म्हणजे एकूण एक गोष्टी
म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार पहिलीच आहे.
पहिलीच आहे, राईट?
हां हां, ज्याला जशी मूर्ती हवी आहे ती आपण त्याच वेळेस.
त्याच वेळेस ना आता बरोबर. ते बघू शकता आपण, हे एक एक नंबर, म्हणजे कारण की
संत तुकाराम ही जी चौरंग बाप्पा मूर्ती फ्रेंडली आहे.
टोटल इको फ्रेंडली आहे ना.
येस
नमस्कार मित्रांनो, पुणे गणेशोत्सव आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत वायुराज गणपती स्टुडिओ. याचं कारण असं, इथे बघा, पुण्यात ही एकच जागा आहे जिथे तुम्हाला हँगिंग मूर्त्या मिळणार आहेत, म्हणजे एक सिंगल स्टँडवर उभ्या असणाऱ्या मूर्त्या, जशा तुम्ही इथे बघू शकता. आणि हे ना प्रसिद्ध आहे त्यांच्या ड्रेपरीसाठी, म्हणजे एक ड्रेपरी आर्टिस्ट होते ज्यांनी ह्या वर्षी स्वतःचा स्टॉल चालू केला. गेल्या दोन वर्षापासून, दोन तीन वर्ष आले, एकदम माहिती आपण घेऊया व्हिडिओमध्ये पुढे. पण बघा, खूप सुंदर ड्रेपरीवाले गणपती मिळणार आहेत, ज्यात इको फ्रेंडली आहेत, पी ओ पीवालेही आहेत आणि ड्रेपरी सगळ्यात अप्रतिम असणार आहे. त्यांचा ॲड्रेस सांगतो मी तुम्हाला. तर स्टॉलचं नाव आहे वायुराज गणपती स्टुडिओ. आपण बघू शकता इकडे ॲड्रेस आहे. समोरनं आपण आलो धानोरी चौकातनं पोरवाल रोडला, अगत्य हॉटेलच्या एक्झॅक्टली साईडला आहे. तर चला जाऊया, यांच्या ओनरशी बोलूया, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्यासोबत निलेश नाना आहेत. तर दादा, आपण स्टॉल बघितला, खूप सुंदर मूर्त आहेत.
येस, हो, आपलं दुसरं वर्ष आहे.
तर हे किती वर्ष आपलं, म्हणजे दुसरं वर्ष, पण एवढं सुंदर मूर्त आहे.
हो हो,
तर ड्रेपरी दोन वर्ष आधीपासून सुरू आहे का त्याच्या आधीपासून सुरू होते?
ड्रेपरी आपण लॉकडाऊनच्या आधीपासून करतो.
ओके, मग
हां, त्याच्यानंतर मग आपण पेनमध्ये जाऊन गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी आपण तिकडनं घरची मूर्ती आणली होती.
ओके ओके
तर त्याच्यानंतर मग म्हटलं आपण तिकडचं जे काम आहे ते आपण का पुण्यात नाही देऊ शकत आपल्या आपल्या एरियामध्ये.
right ओके right right right
तर मग तिकडनं आपण कच्च्या मूर्त्या आणायचो आणि इकडं आपण स्वतः ड्रेपरी, ज्वेलरी हे जे काय ते स्वतः आपण करायचो.
okay right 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 तर आता ह्या वर्षी आपल्याकडे किती मूर्ती असणार साधारणतः?
आपल्याकडं टोटल साडेचारशेच्या आसपास मूर्त्या आहेत.
ओके, आणि
हां, त्यातील फिफ्टी पर्सेंट बुक झालेले आहेत.
ओके, बुक पण झाल्या, दुसरं वर्ष संपू fifty percent book.
हो, Yes yes,
तर आता जर समजा इथे आपण कोणी बघतंय पुण्याच्या बाहेरून, कुठल्या कुठल्या दुसऱ्या कोपऱ्यातून, स्क्रीनशॉट घेऊन पाठवलं तर बुकिंग वगैरे होईल, बुकिंग होऊ शकतं ना?
हां, बुकिंग होऊ शकते ऑनलाईन. Yes yes yes,
आणि एवढं सुंदर ड्रेपरी केल्या आहेत, तर मग म्हणजे हे एक्सपिरियन्स बोलू शकतो मित्रांनो. बघू शकता जसं आता तिथं सुंदर सुंदर ड्रेपरी आहेत. आणि मला वाटते पॅटर्न्स किती असणार आपल्याकडे? मूर्त्या चारशे आहेत, पण पॅटर्न किती आहेत?
दोनशेच्या जवळपास पॅटर्न आहेत आपल्याकडे वेगवेगळे.
ओके, म्हणजे प्रत्येक मूर्ती एक एकच भेटेल का असणार त्यात ऑप्शन?
एक जास्तीत जास्त दोन, एक दोन.
एक दोन एक दोन.
हां,
ओके, तर यावर्षी तुमच्या स्टॉलवरचा सगळ्यात बेस्ट गणपती कुठला असणार आहे?
आपले पुण्याचे श्रीमंत दगडूशेठ हे त्याच्यानंतर ही पावणे तीन फुटामध्ये.
ओके, खूप सुंदर आहे. आता ही किती फुटामध्ये असणार आहे? पावणे तीन फूट.
हां,
ओके, तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर. आता ही संपूर्ण DRAPPERY तुम्ही केली, क्या बात आहे, बेस्ट.
येस येस मीच केली स्वतः.
तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर अशी DRAPPERY करण्यात आलेली आहे. जसं आपण बघू शकता ह्याच्यावर जे आपण डायमंड वर्क बोलतो किंवा मेटल वर्क बोलतो, खूप सुंदर करण्यात आलं आहे. तसंच त्याच्यावर एक वेल्वेटचं उपरणं जसं ॲक्च्युअली गण गणपतीला असतं.
Yes yes same to same जी आपली श्रीमंत दगडूशेठ पुण्याचे जे आहे त्या मूर्तीची सेम टू सेम प्रतिकृती करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
Right right राईट ओके, बेस्ट, मस्त एकदम. त्यानंतर कुठला असणार प्रश्न?
हे आपले अडीच फूटमध्ये जयमल्हार पॅटर्नमध्ये आहेत.
ओके, जय मल्हार.
हां
कारण मल्हार पॅटर्न आम्ही खूप कव्हर केले, पण ॲक्च्युअली जो फेटा आहे तसा नाही पाहिला कुठे.
हां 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 येस हां
आणि बघू शकता खूप सुंदर आहे आणि तसं त्याला ड्रेसिंगही करण्यात आली.
हां पूर्ण ड्रेसिंग केलेली आपण.
ओके, आता ही एकच मूर्ती आहे, अवेलेबल आहे का बुक?
एकच मूर्ती आहे, अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे ना.
येस,
आता एखादी मूर्ती जर स्क्रीनशॉट घेऊन पाठवलं तर बुक होईल.
बुक होईल.
तर मित्रांनो तसंच तुम्ही बघू शकता इकडे शारदा गजानन आणि खूप सुंदर DRAPPERY करण्यात आली. जसं आपण बघू शकता इकडे याचं डोळ्यांचा कलरिंग वगैरे.
Drapery, jewellery.
अच्छा, म्हणजे एकूण एक गोष्टीवर लक्ष देण्यात आलं.
Yes yes.
जसं आपण बघू शकता डोळ्याचा कलर झाला, इकडे ज्वेलरी झाली, खूप सुंदर. त्यात ऑप्शन असतील.
दीड फुटामध्ये एक आहे, दोन फूटमध्ये एक आहे.
ओके, दीड फुटामध्येही आहे आणि इकडे दोन फुटामध्ये आहे.
हो, येस.
तसंच त्या साईडला लालबागचा राजा.
लालबागचा राजा एकवीस इंच.
तर आपल्या स्टॉलवर किती इंचापासून किती फुटापर्यंत गणपती असतील म्हणजे?
आपल्या स्टॉलवर झिरो साईजपासून ते चार फुटापर्यंत होत्या.
ओके ओके ओके
चार फुटाच्या सगळ्या बुक झाल्यात. तीन फुटामध्ये माझ्याकडे एक बॅलन्सिंगमध्ये आहे आणि एक दगडूशेठ.
ओके, Balancing मध्ये.
हां,
हा, तर ही मूर्ती नेमकी कशी असते म्हणजे? आता इथं मित्रांनो बघा, तुम्हाला सर्वात आकर्षण दाखवायचं झालं तर बॅलन्सिंग मूर्ती. तर हे मूर्तीचं काय म्हणजे काय असतं नेमकं म्हणजे?
ही मूर्ती पुण्यामध्ये म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार पहिलीच आहे.
पहिलीच आहे, राईट? नाही नाही नक्कीच.
हां, येस. हां, आणि ही हनुमानाची गदा आहे, हनुमानाची शेपटी आहे, त्या गदेवरती विराजमान झालेली श्रीराम अवतारामध्ये गणपतीची मूर्ती आहे.
ओके, राईट, ओके, मूर्ती आहे, राईट. नाही, खूप सुंदर आहे.
येस,
तर मित्रांनो बघू शकता जेवढी सुंदर फिनिशिंग वगैरे. आता ही पीओपी असेल, इको फ्रेंडली असेल, कशी असेल?
ही पीओपी मध्ये आहे.
पीओपी म्हणजे म्हणजे उचलायलाही हलकी असते म्हणजे, आणि जसं मातीची असली की थोडंसं उचलायला वगैरे थोडंसं हे असतं, तसं ह्याला काही प्रॉब्लेम नाही एवढा, राईट.
येस, हलकी आहे, हलकी, बिलकुल हलकी. येस येस. नाही,
तर आता आणखी काय काय वेगळ्या वेगळ्या मूर्त्या बघायला भेटणार?
आपण पाहू शकतो लालबागचा राजा आहे, जो की MUMBAI चा सगळ्यात फेमस हां
ओके, राईट, फेमस, राईट, MUMBAI च्या सगळ्यात फेमस. इकडे कमळावरचा श्री गणेश, बट अच्छा वेलिंग बाप्पा, right right right, Veling art बरोबर.
वेलिंग बाप्पा. हां, MUMBAI मध्ये नव्हता का वेलिंग मास्तरांनी बनवलेली मूर्ती.
खूप सुंदर मूर्ती आहे. आणि मला वाटतंय असं जसं तुम्हाला सगळी नावं वगैरे माहिती आहे, म्हणजे संपूर्ण अभ्यास करून आणलेल्या मूर्त्या आहेत म्हणजे, कारण की जसं ह्या मूर्त्या खूप ठिकाणी भेटत नाही.
हां, येस येस येस. नाही,
कारण पुण्यात जर आता मी बोललो वेलिंग वगैरे किंवा मग आपले जसं हे ही तर एक एक एकुलती एक बोलू शकतो आपण पुण्यातली, राईट.
हां हां, येस.
तशा तर खूप शोधून मिळतील म्हणजे अशा, राईट.
हो हो हो
मग याच्यासाठी म्हणजे आता आपलं बुकिंग चालू होतं खूप आधी, म्हणजे कधी बुकिंग चालू होतं?
हो. आपण मे पासूनच बुकिंग घेतो.
ओके
ज्यांना कस्टमाइज मूर्त्या करून हव्या आहेत तर एप्रिल मे मध्ये आपण बुकिंग घेतो.
ओके, घेतोय. तर मित्रांनो यांचा इंस्टाग्राम हँडल मेन्शन केलं, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.
येस.
तसंच आता ड्रेपरीच्या बुकिंग कधी चालू होतात म्हणजे आता आता जसं ही एक DRAPPERY ही जरा वेगळी वाटते काहीतरी.
हां, ड्रेपरी त्याच वेळेपासून आपण बुकिंग चालू करतो.
त्याच वेळेस ना?
हा, ज्याला जशी मूर्ती हवी आहे ती आपण त्याच वेळेस बुकिंग घेतो आणि करून देतो.
आता बरोबर. ओके, राईट. आता इथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई बघू शकता, ओपन दगडूशेठ.
ओपन दगडूशेठ.
आता ही मूर्ती कुठली आहे, म्हणजे कुठल्या स्टाईलनी करण्यात आली आहे?
हा, ही MUMBAI पॅटर्न मध्येच आहे, देता घेता.
ओके, DRAPPERY MUMBAI पॅटर्न.
हम्म संत तुकाराम महाराजांचं बालरूप.
इथे बघू शकता आपण, ही एक संत बालरूपात संत तुकाराम महाराज, हे पुण्याचा मानाचा दुसरा तांबडी जोगेश्वरी.
हम्म हा, तांबडी जोगेश्वरी. येस, MUMBai pattern.
इकडे बघू शकता एक MUMBai Pattern.
हा
आता बघा सिम्पल ड्रेपरीमध्ये चेंजेस. आता ह्या ह्याच मध्ये सर थोडंफार ड्रेपरी चेंज केलं की म- जय मल्हार होऊ शकतो.
हा हा, येस.
क्या बात, जबरदस्त. आता बघा इकडे आता बालरूपात ज्याला वरती ओरिजिनल हेअर्स लावले, राईट.
ओरिजिनल हेअर्स वगैरे लावले, ज्वेलरी केलेली आहे,
आणि कॉम्बिनेशन सिलेक्शन पण मस्त आहे, म्हणजे त्याचे सगळं स्वतःच जबरदस्त.
स्वतःच केलं आपण. येस येस,
तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे. जसं आता लालबागमध्ये आणखी एक आहे मागे अडीच फूट आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणखी एक मूर्ती खूप सुंदर ड्रेपरी वगैरे करण्यात आली आहे, डायमंड वर्क आहे.
अडीच फूटमध्ये. हा, येस. हा,
आता दादा याचं काय असेल रेट साधारणतः?
या मूर्ती आपण सहा हजार पर्यंत देऊ शकतो.
ओके, कि, किती फुटामध्ये असणार आहे?
श्रीमंत दगडूशेठ दोन फूट, सहा हजार With drapery jewellery.
दोन फूट सहा हजार विथ drapery. काय म्हणजे पुण्यात सगळ्यात स्वस्त.
येस येस, बिलकुल.
राईट. आता तसंच जर आता ही सहा हजार आहे, पण मागे जी आहे ती किती फुटामध्ये असणार आहे?
हां, ही पावणे तीन फूटमध्ये, हिचे आपण आठ हजार करू शकतो.
ओके, आठ हजार.
येस,
ओके, तर मित्रांनो खूप स्वस्त पण आहेत, कारण की बघा ड्रेपरीला जेवढा वेळ लागतो, म्हणजे कला तर आहे, म्हणजे डोकं वेळ सगळं लागतं.
आपण फक्त कलेचे पैसे घेतो, बाकी दुसरं काहीच नाही आपलं.
ओके, राईट,
मटेरियल आणि आपण केलेली कला, जास्त कोणाकडून काय घेऊन आपल्याला काय करायचं.
बरोबर, राईट. कारण मटेरियलला खर्च होतो, वेळ जातो, वेळ सगळ्यात महत्वाचा आहे, वेळही जातो खूप, कारण ते हे सिम्पल जर कॉम्बिनेशन सिलेक्ट करायला गेलं तरी एक दीड तास लागून जातो, कुठलं सूट होईल नाही होईल ते.
येस येस, वेळ महत्वाची हो लागतो. येस, नाही वेळ.
राईट. तर मित्रांनो बघू शकता रेटही खूप
ड्रेपरीपेक्षा ज्वेलरीला जास्त वेळ जातो.
बरोबर,
एक मूर्ती बनवायला कमीत कमी तीन ते चार तास जातात. पूर्ण ते पेपरवर डिझाईन तयार करायचं, त्याच्यानंतर ते सूट होतंय का चेक करायचं, साईज चेक करायची, मेजरमेंट घेऊन तो हार त्या मूर्तीला बसतोय का, हे सगळं प्रॉपर चेक करून आपण ते काम करतो.
बरोबर, बरोबर, बरोबर. कारण की मित्रांनो हे जे आपण ब्रोश वगैरे बघताय ना, हे बनवायला लागतात, रेडीमेड भेटत नाही.
नाही,
आता MUMBAI पॅटर्न जसं लालबाग पॅटर्न मध्ये आणखी मागे आहेत, इकडे बघू शकता. आता तिचं काय रेट असेल ती समजा ही मागची लालबाग जी आहे ती सहा हजार रुपये, म्हणजे दोन फुटाचे जे असेल ड्रेपरी फ्लॅट.
सहा हजार रुपये. येस, सहा हजार रुपये फ्लॅट.
क्या बात, जबरदस्त. आता इकडे बघू शकता आणखी एक लालबाग पॅटर्न मध्येच पण थोडीशी वेगळी आहे.
हां हां,
राईट, खूप सुंदर मूर्ती आहे. जसं आता मागे बघू शकता ला-, विशाल शिंदे सरांच्या पॅटर्न मध्ये ही मूर्ती आहे.
विशाल शिंदे सरांचं पॅटर्न. येस,
राईट. इकडे बघू शकता असं जसं ही एक ऑरेंज कलरचं ड्रेपरी करण्यात आलेली आहे. इकडे बघू शकता ला बाल गणेश टाइप्स मध्ये आहेत. म्हणजे मूर्त्यांचं सिलेक्शन ही एक नंबर, म्हणजे कारण की हा
ही जी चौरंग बाप्पा मूर्ती आहे ही माझ्याकडं दोन फुटामध्ये बारा मूर्त्या होत्या, टोटल बुक झाल्यात.
ओके ओके टोटल बुक झालेत.
टोटल बुक झाल्यात. दीड फुटामधली ही एकच मूर्ती शिल्लक आहे.
ओके, काय रेट असेल त्याचा साधारणतः?
पाच हजार रुपये रेट आहे.
ओके, पण बारा होते, बाराच्या बारा बुक झाले.
सगळ्या बुक झाल्यात. ही एवढी ट्रेंडिंग मूर्ती आहे ना, मार्केटमध्ये कोणाकडेच मिळत नाही.
हा,
आणि आपला रेट सगळ्यांपेक्षा व्यवस्थित असल्यामुळं इतरांपेक्षा मूर्त्या राहिलेल्या नाहीत आपल्याकडे.
राईट, बरोबर. मित्रांनो खूप सुंदर मूर्ती आहे, कारण या मूर्तीचे मी एक दोन ठिकाणी रेट विचारले होते, दहा हजार बारा हजार, कारण यावर्षी ट्रेंडिंग आहे त्यामुळे लोक त्याचा फायदाही घेतात काही लोक.
ट्रेंडिंगमध्ये मूर्ती. येस Yes yes.
Right, कारण हे बघू शकता खूप सुंदर आहे. आता जसं बाजूला हे भटशाही पॅटर्न मध्ये एक मूर्ती बनवण्यात आलेली आहे, जसं बघू शकता त्याला ड्रेपरी खूप सुंदर, म्हणजे तसं कॉम्बिनेशन सिलेक्ट करण्यात आलंय.
हां,
शारदा गजानन जो आम्ही दाखवला, आता हा छोटा गल आहे हे दगडूशेठ, किती किती असेल त्याचे कॉस्ट?
येस, हां, दीड फूटमध्ये पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये.
येस.
त्यालाही ड्रेपरी वगैरे करण्यात आली आहे. तर इकडे बघू शकता जसं बाकीच्या मूर्ती आहेत, वरती विठ्ठल विठ्ठल पॅटर्न, त्याच्या बाजूलाही आणखी एक सुंदर मूर्ती आहे.
विठ्ठल पॅटर्न. हां,
जसं हा मोठा आपण मोदकवाला बाल गणेश, राईट.
मोदकवाला बाल गणेश. येस
तर इकडे बघा, इकडे पण खूप सुंदर मूर्ती आहेत. तर दरवर्षी आता मागच्या वर्षापासून सुरुवात आहे, तर ह्या ह्यातलं पीओपी आणि इको फ्रेंडली दोन्ही मिक्स आहे.
येस, मिक्स आहे. इकडे सगळे टोटल इको फ्रेंडली आहेत.
आता इकडे जे ओके, पण आता जर इथे एखादी मूर्ती आपण बघितली तर ती ड्रेपरी करून हवी असेल तर किती तारखेपर्यंत यावं लागेल?
येस, देऊ शकतो आपण.
किती तारखेपर्यंत यावं लागेल त्यासाठी?
येस, देऊ शकतो. आता वीस तारखेच्या आतमध्ये याल तर मिळून जाईल,
ओके, म्हणजे आता वीस तारखेच्या आत आलं तर मिळेल, पण एक पंचवीस तारखेच्या आसपास जर कोण आलं तर भेटेल का?
मिळून जाईल.
म्हणजे थोडे चान्सेस कमी, पण मूर्ती अवेलेबल पाहिजे.
करूयात आपण, करूयात, काय प्रॉब्लेम नाही. मूर्ती अवेलेबल असेल, मूर्ती चॉईस केली तर मिळून जाईल.
हां, तर मित्रांनो तुम्हाला मूर्त्या दाखवते संपूर्ण इकडे, कारण की टोटल इको फ्रेंडली आहेत ना, तर इको फ्रेंडली मूर्त्या आहेत, त्यांची फिनिशिंग ही तुम्ही बघू शकता डोळ्याची वगैरे खूप सुंदर आहे.
हे टोटल इको फ्रेंडली आहेत. येस,
आणि यातली जर मूर्ती तुम्हाला आवडली स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबरवर सेंड करा, कारण की तुम्हाला जर ड्रेपरी करून हवी असेल भेटेल, कारण दगडूशेठ इकडेही आहेत, इथे ओपनमध्ये आहेत, प्लस मानाच्या पहिला गणपती आहे इकडे.
ओपन दगडूशेठ. येस
तसंच बाकीच्या मूर्त्या तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहेत आणि ह्याला ड्रेपरी वगैरे करून भेटेल.
येस.
आता त्या साईडला कुठले आहेत? म्हणजे छोट्या असणार?
छोट्यामध्ये इकडं दोन रॅकमध्ये
ओके
इको फ्रेंडली आहेत, ह्या एक रॅकमध्ये पी ओ पी आहे.
ओके, पीओपी आहे.
येस.
मित्रांनो हा रॅकी बघूया, तो रॅकी बघूया, त्याच्या आधी आपण इकडे हे बघा की जसं आपण जे टीव्ही, बरोबर, टीव्ही पाहणारा बाप्पा आहे, नॉर्मल बसलेला बाप्पा आहे, एक हरणासोबत बाप्पा आहे, कॅरम खेळणारा बाप्पा आहे, हे छोटे बाप्पा ज्यांना ड्रेपरी करण्यात आलेली आहे.
टी व्ही पाहतोय बाप्पा, राम अवतारमध्ये बाल गणेश
बरोबर, खूप सुंदर मूर्ती आहेत. इकडे ह्या छोट्या मूर्त्या, ज्यांना छोट्या मूर्त्या हव्या असेल त्याही आहेत आपल्याकडे.
आहेत. इको इको फ्रेंडलीमध्ये पण आहेत आणि पी ओ पीमध्ये पण आहेत.
ओके ओके ओके, पीओपी वाले तिकडे आहेत, इको फ्रेंडली बऱ्याचशा लोकांना हवे असतात, तर बघू शकता सुंदर मूर्ती. आता इकडे बघा केसरीवाडाही आहे, दगडूशेठ हलवाई आहे, छोटे मूर्ती आहेत इकडे, बालमूर्ती आहेत, प्लस आपण खालीही बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत, पुणेरी पगडी, त्यालाही ड्रेपरी आता इको फ्रेंडली ड्रेपरी होईल आपल्याकडे, होईल ना?
येस, बालमूर्त आहे, पुणेरी पगडीमध्ये होईल. येस
ओके, तर तेही आहे. खाली बघू शकता आता अष्टविनायक पॅटर्न मध्ये आहे, फिलिप्स पॅटर्न, प्लस इकडे बघा यावर्षी जलव्या मारुती खूप कमी ठिकाणी बघायला भेटलाय, तो तुमच्याकडे आहे आणि इको फ्रेंडली मध्ये, कारण जलव्या मारुतीची जी मूर्ती आहे ती खूप कमी लोकांना माहिती आहे की दगडूशेठचे जे मूर्तिकार होते त्यांनीच बनवलेली.
येस आहे, इको फ्रेंडलीमध्ये. हां, त्यांनीच बनवलेली मूर्ती आहे.
राईट. आता इकडे बघा हे पीओपी ना, मागच्या वर्षीचा ट्रेनिंग चंद्रयानमुळे, आता हे छोटा आपण हँगिंग मध्ये आपण जो तिथे पाहिला होता तशा टाईपमध्ये इकडे छोटा बाल गणेश इकडे बघू शकता.
पी ओ पी सेक्शन चंद्रयान. हा, स्मॉल साईजमध्ये. हा, छोटी मूर्ती आहे. येस,
आता या मूर्ती यांना ड्रेपरी करण्यात आली, जसं आपण बघू शकतो इथे डायमंड वर्क आहे, इकडे यांना असं नॉर्मल फेटा वगैरे, छोटे फेटेही आहेत.
हां, येस,
या छोट्या मूर्त्या. तर दादा, अच्छा, आरशात पाहणार आहे, राईट, खूप सुंदर.
बाप्पा आरशात पाहतोय.
आता या मूर्त्या म्हणजे लोक घरी गणपती बसवायला नेतात का डेकोरेशन म्हणून?
डेकोरेशनसाठी नेतात, ज्याची त्याची इच्छा शेवटी.
ओके, बरोबर.
कोणी बसवतं, कोणी डेकोरेशनसाठी नेतं, कोणी ऑफिसमध्ये पण आपल्या डेस्कवर ठेवायला घेऊन जातं.
बरोबर, ड्रेस ठेवा, बरोबर. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्त्या आहेत. तर आपला आता हे जो स्टॉल आहे दरवर्षी कधी लागतो, म्हणजे किती दिवस आधी लागतो?
अं, गणपती बसायच्या एक चाळीस पंचेचाळीस दिवस आधी, म्हणजे दीड महिना आधी लागतो.
दीड महिना आधी.
येस.
आणि टायमिंग काय असतं स्टॉलचे?
सकाळी सात ते आपल्या आगमनापर्यंत.
ओके.
येस.
तर मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली आहे. ॲड्रेस परत एकदा सांगतो, लोहेगाव आपलं धानोरी पोरवाल रोड, अगत्य हॉटेलच्या शेजारी असतो हा स्टॉल. तर मित्रांनो यांचा इंस्टाग्राम हँडल मेन्शन केला आहे, जर एखादी मूर्ती आवडली असेल तुम्ही त्यांच्या हँडलवरही जाऊन बघू शकता. खूप सुंदर ड्रेपरी आहेत, नंबरही मेन्शन आहे, स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबरवर सेंड करा. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर पुणे गणेशोत्सवला सबस्क्राईब करा. धन्यवाद, जय गणेश.